नगरपालिका निवडणुकीचा ज्वर एकदम शिगेला पोहोचलेला आहे आणि उद्या मतदान आहे या पार्श्वभूमीवर काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मध्ये येऊन त्यांनी जी प्रचार सभा घेतली या साऱ्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया खर तर एकनाथ शिंदे साहेब आपल्या कार्यकर्त्यासाठी किंवा या जनतेसाठी किती तत्पर असतात हे तुमच्या याच्यावर लक्षात येईल की संपूर्ण एखाद्या नगरपालिकेसारख्या निवडणुकीला लोकांना जाऊन आवाहन करतात इतर पक्षांची काय प्रसिद्ध तुम्हाला माहिती आहे त्यांनी इथे येऊन चांगल्या पद्धतीचे शहराचे मुद्दे जे आवश्यक आहेत ते मांडले आणि चांगल्या पद्धतीने दि विश्वास दिला आणि त्याच्यामुळे आमच्या शिवसैनिकांमध्ये फार मोठा उत्साह निर्माण झालेला आहे युतीचं या ठिकाणी बळ वाढलेलं आहे आणि मला खात्री आहे जेव्हा एकनाथ शिंदे चिपून आले त्याचाच अर्थ जनतेलाही माहिती आहे की त्यांचे प्रश्न तर सुटतीलच कारण ते एकदा आली तेव्हा त्यांनी त्यांची झलक दाखवलेली आहे त्याच्यामुळे मला वाटतं ह्या निवडणुकीच्या निकालाच विजयात रूपांतर करून ते केलेलं आहे त्या अनुषंगाने दुसरा एक प्रश्न असा आहे की केंद्रामध्ये भाजप शिवसेना राष्ट्रवादीचं सरकार आहे राज्यामध्ये आहे आणि त्यांनी देखील भरघोस निधी देण्या देण्याचं आश्वासन दिलंय तर नगराध्यक्षपदाची निवडणूक आहे शहराला निधी मिळण्याबाबत कितपत प्रतिसाद मिळू शकतो कसं काय आता तुम्हाला एक उदाहरण देतो गेल्या जवळजवळ पाच वर्ष आपलं युतीचं सरकार होत त्याच्यामध्ये केंद्रात सरकार आहे राज्यात सरकार आहे गेल्या कित्येक वर्षामध्ये जो निधी आला नव्हता तेवढा निधी आपल्या या शहरासाठी उपलब्ध झालेला आहे ह्याच्यावर तुमच्या लक्षात येतं तेव्हा ह्याच्या पुढे हे सरकार किंवा इथलं नगरपालिकेचं प्रशासन नगरपालिकेची सत्ता जर युतीच्या ताब्यात मिळाली तर देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री तिथे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही प्रचंड प्रमाणामध्ये विकासाला निधी येणार सकाळ दोन नगर नगरसेवक होते शंभर टक्के उपयोगी पडेल एक तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे तो रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे तो जनतेच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा कार्यकर्ता आहे त्यानं गोरगरिबांच्या विविध क्षेत्रामध्ये काम चांगलं केलेलं आहे आज तुम्ही जर सराउंडिंग मध्ये आज बिल्डिंग मध्ये का थोडस काय माहिती म्हणजे आम्ही चर्चेला जाण्याविषयी ती लोक मतदाराला त्या दिवशीच उतरतात हे प्रचारात नसतात पण आम्ही प्रचारात फिरतोय ना। तेव्हाच जे खेड्यापाड्यात आता ग्रामीण मतदारसंघ त्याच्यामध्ये उमेशचं नाव हो। त्याची चर्चाच नको शंभर टक्के उमेशना मतदान करणार अशा पद्धतीचं बोललं जातं त्याचा अर्थ त्यानं गेल्या अर्धा वर्षामध्ये केलेलं काम त्याचं प्रचिती येते आणि शिवसेना मला काय त्या विषयाची दखल घ्यावी असं मला वाटत नाही कारण आम्ही अशी लढाई तयारी केली होती शिवसेना भाजपाच्या माध्यमातून एकजुटीने आम्ही गेलो तरी आम्ही निवडणूक जिंकू शकतो याचा मला ठाम विश्वास होता त्यामुळे समोरच्यांचे काय तुकडे त्यांचे काय एकमेकाचे पाय ओढणं एकमेकाचे वाभाडे काढणं ह्याच्यावर निवडणूक जिंकण्याचा आमचा मनसुबा नाही जनतेने ठरवलेला आहे युतीच्या सत्तेमध्ये आपल्याला आपल्याला न्याय मिळतो आहे आणि मिळणार आहे हो। या दृष्टीनं आमच्या चांगल्या कामावर आम्ही तर मला वाटतं या नगरपालिकेमध्ये मी जवळजवळ वीस वर्ष पंचवीस वर्ष राजकारणामध्ये इथं काम करतोय मी दहा वर्षे आमदार होतो नगर ह्या नगर मधील चिपूण शहरातील जनतेला पूर्ण माहिती आहे की त्या ठिकाणी माझ्या नगरसेवकांना किंवा माझी सत्ता आल्यानंतर सदानंत तिथं कोपऱ्यात खुर्ची टाकून बसणार नाही त्यांना मार्गदर्शन करेल तर जनतेच्या किंवा विकासाच्या दृष्टीने करेल मग प्रामुख्याने आपण बघितलं तर तुम्ही वारंवार भाजप शिवसेना युतीचा उल्लेख केला महायुतीमध्ये जो राष्ट्रवादी पक्ष आहे याने या नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची माघार त्यांनी घेतली परंतु प्रत्यक्ष मत प्रचारामध्ये त्यांचा कुठे सक्रिय सहभाग दिसत नाही किंवा त्यांची भूमिका देखील स्पष्ट होत नाही प्रश्न हाच आहे की जर त्यांना माघार घ्यायचीच होती तर युतीला मदत करणार का नाही करणार या संग्रमात ते दिसत आहेत काही वेळा असं आहे त्यांचं सुरुवातीपासूनच की युतीला मदतच करायची नसेल म्हणून आरवेळे घेऊन युती तोडल्याचा ठपका आमच्यावर ठेवायचा आणि आपला उमेदवार मागे घ्यायचा आणि आज जे त्याचं काय त्यानं त्यांच्या मनात आहे आजपर्यंत आम्हाला असं वाटत नाही की अजून कुठे चित्रात आलं नाही की आमचं आम्हाला मदत करणार नाहीत पण आणि आहेत पण पण असा असा कानोसा येतोय की रमेशराव कदमाना मदत करण्याची त्यांच्या काही कार्यकर्त्यांकडनं उमेदवारांच्या बड़े, ताण होत आहे तर कदाचित त्याच्यासाठी तर हा अट्टाच नव्हताना युती जोडायचा असं मला वाटायला परंतु, परंतु परंतु मला अजून एक खात्री आहे की शेखर निकम हे सुसंस्कृत आमदार आहेत त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी परवा मुला काहीतरी मा मुलाखतीमध्ये मानलेलं आहे की महायुतीमुळे शिवसेना भाजपाच्या साथीमुळे मी आमदार झालो आहे हे जर खरोखर त्यांना मान्य असेल तर ते आमच्या काही जरी असलं तरी ते शंभर टक्के उपकाराची परतफेड आम्हाला आमच्या या नगराध्यक्ष या आमच्या ह्याच्यामध्ये ते मदत करून करतील असा मला ठाम विश्वास परंतु जर तसं ते केलं नाही तसं ते केलं नाही तरी सुद्धा आम्ही निवडणूक जिंकण्याची आमची पूर्णपणे आम्ही सक्षम राष्ट्रवादीने सोबत येवो अगर नाही हो पण तुमचा विजय निश्चित आहे त्यांनी विजय तर निश्चित आहे आता उद्या निवडणूक आहे तेव्हा आता काही युतीची बोलणी होणार आहेत का शिक्कामोर्तब तर झालेलंच आहे फॉर्म मागे घेतल्यानंतर किंवा त्या टायमिंगला त्याच्यानंतर त्या झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी उमेदवारी मागे अर्ज मागे का घेतला माझं तर समज होत त्यानी प्रत्येक जण निवडणुकीवर जेव्हा त्या इथे असतात त्यावेळेस आपण प्रत्येकानं आपल्याला कदाचित चवार लढण्याची शक्यता येऊ शकते त्या दृष्टीने तयारी असायला हवी जर आपण प्रत्येकजण आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं जर आपण कबूल करतो प्रयत्न करत असतो तर माझ्याकडे सुद्धा सत्तावीस अठ्ठावीस उमेदवार नगराध्यक्ष तयार होते तयार होते ना आम्ही त्या ठिकाणी जर भाजप सेनेशी जमलं नाही आणि कोणाशीच जमलं नाही तर आपल्याला नगराध्यक्ष प्लस आपल्याला युतीचे सत्तावीस उरलेले अठ्ठावीस उमेदवार आपल्याला निवडणुकीला आहे मी तर त्याच मत होतो की युती व्हायलाच हवी त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना थोडीशी संधी कमी मिळेल आणि जर नाहीच झाली सोळा लढाई वेळ आली तर माझ्या अठ्ठावीस कार्यकर्त्यांना नाही मिळेल त्याच्यामध्ये निवडणूक लढतील काही निवडून येतील काही पण आम्ही प्रयत्न केला असता प्रश्न तो नाही पण मला काय म्हणायचंय की आपल्याला एवढ्या या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जर एवढा विश्वास ठाम होता की मी सत्ता आदल्या दिवशी तर आपण म्हणत होतो की एक नगराध्यक्षाने आम्ही सत्तावीस कि अठ्ठावीस उमेदवार मिलिंदी कापडे माझे मित्र त्यांनी जाहीर केलं होतं आम्ही भरणार आता ते चेष्टेवारी म्हणतात आम्ही आता तुमच्या सगळ्या लोकांनी चेष्टेने काय मी जाहीर केलं मला माहिती नाही परंतु त्यांनी ते म्हटलं होतं मग त्यांनी किमान आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी अठ्ठावीस बाकीच्या बारा का तेरा तेरा उमेदवार त्यांनी उभे केले नाहीत त्या तेरा लोकांना तर का वंचित ठेवलं किमान त्यांचा अर्ज भरणं किंवा त्यांची निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आधी माहिती होत नाही असं वाटल्यानंतर त्यांना सुद्धा न्याय दिला नाही मग आपण आपल्या कार्यकर्त्यांसाठी लढत होतो का कुणाचे तरी हितसिंबल जपण्यासाठी लढत होतो असा संशय माझ्या मनात येतो महायुतीमधील प्रमुख नेते एका आपल्या वतीने असं मला वाटत नाही कारण त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये शिवसेना भाजपा इथे अशा पद्धतीने उल्लेख करून त्यांनी मला जाणवलं आणि त्यांनी आता ही वेळच नाही ना त्यांनी मला वाटत नाही त्यांनी केला के असं केला असेल तर आम्हाला त्यांच्या पद्धतीला जे वरिष्ठ लेवलचे निर्णय असू शकतात ते आमच्या खालच्या लेवलला कधी कदाचित मतदानातून आणखी आम्हाला मताधिक्य जर वाढलं तर आणि तरच मताधिक्य जर वाढलं तर आणि तरच आम्हाला राष्ट्रवादीची अजित पवार गटाची मदत झाली असताना मगाशी शेखर निकमांनी एक प्रतिक्रिया आली की काल उदय सामंत येणार म्हणून ते सकाळी दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत कार्यालयात थांबून होते तर अशी काही बोलणे होणार होते आता उदय सामंत मला काय बोलले ना की मी शेखर निकम यांना भेटायला जाणार आहे म्हणून शेखर निकम खरं बोलतात की उदय सामंत बोलले होते ते खरं का कुठे आहे त्याची काय मला माहिती नसल्यामुळे मी याच्यावर बोलू शकतो उगाच काहीतरी सांगणार नाही पंधरा ते दोन पंधराशे ते दोन हजार मताच्या दा, मताधिक्याने येतील काही जण पण पाच दहा मतदान होणार किती काय ना आपल्याकडे बाहेर पण माहिती असतात माहिती नाही पण चिपळूणमध्ये ही निवडणूक तशी एकदम इजी आशातला भाग नाही आम्ही बऱ्याच निवडणूक लढलो त्याच्यामुळे आम्हाला त्याची कल्पना आहे आम्ही जबाबदारी बोलतो पंधराशे ते दोन हजार मताच्या मताधिक्यानं तुम्ही सतपट निवडून येतो शहराला प्रमुख भेडसावणारा विशेष जो आहे लाल रेषा आणि निळे रेषा या संदर्भात स्वतः एकनाथजी शिंदेनी काल स्वतः सांगितले की फेर सर्वेक्षण करू आणि आपण देखील त्या क्षेत्रात अनेक वर्ष कामगिरी केलेली आहे तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया खर तर एकनाथ शिंदे जे बोलतात ते करतात त्यांनी ज्या ज्या योजना त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये आणल्या त्यांनी त्या अंमलात आणल्या आणि लोकांना लोकांमध्ये ते प्रभावी ठरल्या त्यांनी जे काल जाहीर केलंय हा त्या, एक निवडणुकीपुरता मतदान आहे त्यांनी त्यांनी शंभर टक्के मानावर घेतलेलं आहे आणि या त्यांनी त्यात तिथलं चिपूनच्या पुराचं भवितव्य किंवा पुरोगांचं भवितव्य स्वतः दोन हजार एकवीस रत्त्यावर येऊन पाहिलंय त्यामुळे त्याला इथल्या लोकांच्या जनतेची किंवा इथल्या डेव्हलपमेंटची किंवा इथल्या बिल्डर्स लोकांची किंवा इथल्या ज्या लोकांना आपल्याला सेफ्टी पाहिजे त्या त्यांची त्या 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 जी काही पाहिजे त्याच्यासाठी निळी लादेशा त्याच्यामध्ये आपल्याला जनतेच्या दृष्टीनं बदल व्हायला हवा आणि त्या दृष्टीने शिंदे साहेब शंभर टक्के प्रयत्न करतील असा ठाम विश्वास आम्हालाही आहे आणि त्यांनी काल जनतेला दिलेला आहे आपली काय मला खात्री आहे की तो एक पडणारा कार्यकर्ता आहे आणि शिंदे साहेबांच्या त्यांनी काल जाहीर केलं की ते ठाण्यात राहिलेले आहेत त्याचा त्यांचा आमचा जसा परिचय तसा त्यांचा परिचय आहे एक आमचे उदयजी सामंत त्यांचे पालकमंत्री आहेत त्यांनी मनावर आणलं तर प्रत्येक गोष्ट पुर्ण पुर्ण ते कसं प्रभावीपणे ते पूर्ण करून घेतात हे आपल्याला इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापासून किंवा आपल्या चिपळूणची प्रलंबित असलेली जी काही कामं आहेत त्यांनी पूर्ण केलेली आहेत ह्याच्यावर आपल्याला माहिती आहे की नक्की आणि उमेदजी सकपाळांच्या उमेदवारीला ठामपणे उदयजी सामंत यांनी प्रयत्न करून त्यांना नगराध्यक्ष करायचं प्रयत्न त्यामुळे त्याला कामामध्ये सात देणारच Uh, उद्या मतदान आहे मतदारांना दा जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी आपण काय आवाहन करा <ताँगी> मतदारांना एक सांगेल की आपल्याला आलेली चांगली संधी आहे मी तर म्हणतो ज्या पद्धतीने ज्या शहरात राहतो त्या शहराचा विकास हा होणं हा भाग आहे त्याच्या व्यतिरिक्त आपली जबाबदारी आहे की आपण जर आपलं मूल्य मत जर दिलं नाही त्या ठिकाणी नोंदवलं नाही तर तुम्ही आपल्याला आपल्याला जे काय पाहिजे ते साथी आपण करू शकत नाही त्याचं कोणतरी करेल या भावनेतून राहिलो तर माझं आव्हान आहे की सर्वसामान्य जनता मतदानाला उतरते काही वेळा उच्च शिक्षित मंडळी त्याचं थोडस गांभीर्य घेत नाही त्यांनी त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये मतदानाला राहावं आणि आपल्याला काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे निवडण्याचं पवित्र काम लोकशाहीचं त्यांनी करावं